जळगावमध्ये पदवीधर मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारासाठी आदित्य लॉन्सवर सभा भरली होती. सभेला दस्तूरखुद्द राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेजी उपस्थित होते. त्यांच्या सभेनंतर तिथे चक्क पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला. या सभेसाठी जे संस्था चालक, शाळेतले शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहिले, किमान सहा शिक्षक ज्यांनी आणलेले आहेत किंवा सहा शिक्षकांची जी शाळा आहे असे संस्था चालक किंवा मुख्याध्यापक यांना सरळ सरळ पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला. या व्हिडिओमध्ये एक भिरुड नावाची व्यक्ती दिसतेय. ही भिरुड नावाची व्यक्ती शिक्षण क्षेत्रात या व्यक्तीला कोणी ओळखतं की नाही आपण चौकशी करा, माहिती घ्या. आणि जर असे धडधडीत पैसे वाटप केले जात असतील आणि वरून आम्ही फार पारदर्शक पद्धतीने निवडणुका लढतोय असा गवगवा केला जात असेल तर निवडणूक आयोग कुठे आहे? मागच्या वेळेला आम्ही ठाण्यामध्ये पैसे वाटपाचे व्हिडिओ ट्विट केले, बीडमधले व्हिडिओ ट्विट केले, परंतु निवडणूक आयोग नावाची जी यंत्रणा आहे त्यांना बहुतेक सत्ताधाऱ्यांचे असे कुठलेच व्हिडिओ दिसत नाहीत का? जाणीवपूर्वक नजरेआड केले जातात का? आणि हा सगळा इतक्या वाईट पद्धतीने जर अशा पैसे वाटप केले जात असतील तर निवडणुका तरी कशाला घ्यायच्यात मग?